नमस्कार मित्रांनो, राज्यात या रेशन कार्ड धारकांना 6 वस्तू दिल्या जाणार आहेत. गुढीपाडवा व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त आनंदाचा शिधा दिला जाणार आहे. हा आनंदाचा शिधा कोणत्या रेशन कार्ड धारकांना दिला जाणार आहे ते आता आपण या ठिकाणी जाणून घेऊया. तर मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी बघू शकता, 11 मार्च 2024 रोजी मंत्रिमंडळ निर्णय घेण्यात आलेला आहे. गुढीपाडवा व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त आनंदाचा शिधा. मित्रांनो, राज्यात गुढीपाडवा व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती आदी सणानिमित्त आनंदाचा शिधा वितरणाचा निर्णय मंत्रिमंडळाने घेतला आहे. या निर्णयानुसार अंत्योदय अन्न योजना प्राधान्य कुटुंब तसेच छत्रपती संभाजीनगर व अमरावती विभाग. मित्रांनो, छत्रपती संभाजीनगर फक्त जिल्हा नाही, पूर्ण विभागात म्हटलेला आहे आणि अमरावती विभाग म्हटलेला आहे आणि नागपूर विभागातील वर्धा अशा 14 शेतकरी आत्महत्याग्रस्त जिल्ह्यातील दारिद्र्य रेषेवरील APL केशरी शेतकरी शिधापत्रिका धारकांना प्रत्येकी 1 किलो या परिमाणात रवा, चणाडाळ, साखर व 1 लिटर या परिमाणात सोयाबीन तेल हे शिधाजिन्नस समाविष्ट असलेला आनंदाचा शिधा वितरित करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी पूर्वी 6 वस्तू होत्या, ज्यामध्ये पोहे आणि मैदा या 2 गोष्टींचा समावेश होता, परंतु या ठिकाणी 4च वस्तू दिलेल्या आहेत: रवा, चणाडाळ, साखर आणि 1 लिटर सोयाबीन तेल. राज्यातील सुमारे 25 लक्ष अंत्योदय अन्न योजना व 1.37 कोटी प्राधान्य कुटुंब व 7.5 लक्ष म्हणजे 7.5 लाख शेतकरी योजनेतील शिधापत्रिकाधारक अशा सुमारे 1.69 कोटी शिधापत्रिकाधारकांना आनंदाचा शिधा देण्यात येणार आहे. मित्रांनो, आपण आमचा व्हिडिओ कोणत्या जिल्ह्यातून बघत आहात कमेंट करून सांगा आणि शिधापत्रिकाधारकबाबत किंवा रेशन कार्डच्या बाबतीत तुमच्या कुठल्याही अडचणी असतील तर कमेंट करून विचारा. आपण रेशन कार्डच्या बाबतीत वेगवेगळे व्हिडिओ बनवलेले आहेत. तुमच्या रेशन कार्डचा प्रकार जर तुम्हाला माहीत नसेल तर स्क्रीनवर तुम्हाला जो दिसतोय तो व्हिडिओ बघून घ्या, म्हणजे तुम्हाला तुमच्या रेशन कार्डचा प्रकार समजेल आणि तुमच्या रेशन कार्डवर कोणकोणते फायदे मिळतात ते देखील तुम्हाला माहीत होईल. आणि मित्रांनो, अशाच महत्त्वाच्या व्हिडिओसाठी आपल्या पेजला फॉलो करून ठेवा, सबस्क्राईब करून ठेवा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.